swapnil joshi Marathi चित्रपटसृष्टीतलं एक नावाजलेलं व्यक्तिमत्व. वयाच्या 9व्या वर्षी अभिनय कारकिर्दीला सुरुवात केलेला स्वप्नील आजही सातत्याने प्रेक्षकांसाठी काही ना काही घेऊन येत असतो. स्वप्नीलने मराठी सिनेसृष्टीला जास्तीत जास्त रोमॅन्टिक सिनेमे दिलेत आणि त्यामुळेच मध्यंतरी त्याचं नाव चॉकलेट बॉय, मराठीतला शाहरुख असं पडलं होतं. duniyadari, मितवा, प्यारवाली लव्ह स्टोरी अशा चित्रपटात त्याची चॉकलेट बॉयची इमेज दाखवली गेली होती. स्वप्नीलने आजपर्यंत बऱ्याच मराठी चित्रपट तसेच मालिकांमध्ये सुद्धा काम केलंय. एवढंच काय तर त्याने हिंदीत सुद्धा काम केलंय. पण तुम्हाला नाही का वाटत की गेल्या काही वर्षांपासून स्वप्नीलला मोठ्या प्रमाणात टीकेला सामोरं जावं लागतंय? यशाच्या उत्तुंग शिखरावर असणारा हा अभिनेता अचानक मराठी प्रेक्षकांचा नावडता का झाला? यामागे नक्की कारण काय आहे आणि या गोष्टीला स्वप्नील स्वतः जबाबदार आहे की इतर कोण? कारण ना अगदी सोशल मीडिया असो किंवा त्याचा एखादा चित्रपट रिलीज झाला असो, मराठी प्रेक्षकांच्या सकारात्मक प्रतिक्रियापेक्षा नकारात्मक प्रतिक्रिया जास्त असतात. आता या सगळ्या गोष्टी नक्की कशामुळे होत आहेत याची वेगवेगळी कारणं आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी संकल्प पाटील, स्वागत करतो तुमचं dainik bombabomb मध्ये. कारण बघूयातच, पण त्यापूर्वी स्वप्नीलच्या संपूर्ण करिअरकडे एक नजर टाकणं गरजेचं आहे, कारण त्यामुळे आपल्याला हा विषय अजून चांगला एक्सप्लोर करता येईल. स्वप्नीलने वयाच्या 9व्या वर्षी म्हणजेच 88 साली उत्तर रामायणातून त्याच्या कारकिर्दीला सुरुवात केली होती. या शो मध्ये त्याने प्रभू श्रीरामाचा मुलगा कुश याचं बालपात्र निभावलं होतं. म्हणजेच लहानपणापासूनच स्वप्नीलला अभिनयाचे बाळकडू मिळत जात होते. तारुण्यात आल्यावर स्वप्नीलने मराठी सिनेसृष्टीत दमदार एंट्री केली आणि एकापेक्षा एक जबरदस्त सिनेमे तो घेऊन आला. त्याचे सिनेमे प्रेक्षकांना खूप आवडतही होते. चेकमेट नंतर तर swapnil joshi चांगलाच प्रकाश झोतात आला होता आणि तो जेन्युअनली लोकांना आवडू सुद्धा लागला होता. त्यानंतर स्वप्नीलचा मुंबई पुणे मुंबई हा सिनेमा त्याच्या करिअरसाठी गेम चेंजर ठरला आणि त्याने पुन्हा एकदा प्रेक्षकांची मन जिंकून घेतली. या चित्रपटातला त्याचा अभिनय अगदी साधा, सरळ आणि अगदी सामान्य माणसांना आपलासा वाटेल असा होता. मुंबई पुणे मुंबईची भुरळ प्रेक्षकांवरनं उतरते न उतरते ते 3 वर्षांनी duniyadari या सिनेमातून त्याचे एक कधीही न विसरता येणारे पात्र घेऊन सगळ्यांसमोर आला. चित्रपटातल्या त्याच्या श्रेयस तळवलकर या पात्राने प्रेक्षकांच्या मनात जागा केली. फक्त त्याच्या पात्रानेच नाही तर एकंदरीत या चित्रपटाने संपूर्ण महाराष्ट्रात जादू केली होती. स्वप्नीलचा duniyadari ब्लॉकबस्टर झाला. सगळं अगदी व्यवस्थित चाललं होतं. स्वप्नीलचे एकामागे एक जबरदस्त सिनेमे येत होते. या चित्रपटानंतर त्याने Mangalashtak once more, Pyaarwali love story, Mitwa, welcome Zindagi, Tu Hi Re, Mumbai Pune Mumbai, friends, Phuge, Bhikari यासारखे असंख्य चित्रपट केले. पण आता तुम्ही म्हणाल की करिअरचा ग्राफ एवढा चांगला होता, प्रेक्षकांकडनं सुरुवातीला एवढं प्रेमही मिळत होतं, चांगल्या भूमिकाही येत होत्या, मग अचानक स्वप्नील कुठे कमी पडला की ज्यामुळे आज प्रेक्षकांकडून त्याला एवढ्या मोठ्या प्रमाणात ट्रोल केलं जातंय? मराठी सिनेसृष्टीमध्ये चॉकलेट बॉयचा ट्रेंड सेट करणारा हा अभिनेता आज का बरं प्रेक्षकांना नकोसा वाटतोय? आता यामागे अनेक कारण आहेत. पहिलं म्हणजे एकसारखा अभिनय. तुम्ही जर स्वप्नीलचे चित्रपट पाहिले असतील तर त्यातून असं लक्षात आलं असेल की स्वप्नील हा प्रत्येक चित्रपटात त्याचं पात्र एकाच पद्धतीने निभावताना दिसतो. मग यामध्ये त्याचा मितवा सिनेमा असो, तू ही रे असो किंवा फ्रेंड्स असो, या सगळ्या सिनेमांमध्ये त्याची पात्र थोडी थोडी वेगळी होती, परंतु तो एकसारखाच अभिनय प्रत्येक चित्रपटात करताना दिसला. एवढंच काय तर अगदी त्याची ड्रेसिंग स्टाईल सुद्धा सगळ्या चित्रपटांमध्ये बऱ्यापैकी सारखीच दिसते.
त्यामुळे प्रेक्षकांना त्याच्यात कुठेही वेगळेपणा जाणवला नाही. स्वप्नीलचा मुंबई पुणे मुंबई हा सिनेमा प्रेक्षकांना खूप आवडला होता, पण त्यानंतर त्या सिनेमाचे 2 भाग निघाले. मुंबई पुणे मुंबई 2 हा प्रेक्षकांना थोडासा तरी बरा वाटला, पण मुंबई पुणे मुंबई 3 मध्ये हद्दच झाली. प्रेक्षकांना या सिनेमातलं त्याचं पात्र अजिबातच आवडलं नाही आणि त्यानंतरच प्रेक्षकांनी त्याला मोठ्या प्रमाणात ट्रोल करायला सुरुवात केली. लोकांना या प्रकारची पात्र आवडतात म्हणून तो सातत्याने त्याच प्रकारचा अभिनय प्रेक्षकांसमोर आणू लागला. पण नंतर नंतर प्रेक्षकांना याच गोष्टी खूप इरिटेट व्हायला लागल्या. पुढचं कारण म्हणजे पात्रांमध्ये विविधतेचा अभाव. स्वप्नील जोशीची चॉकलेट बॉय ही प्रतिमा महाराष्ट्राच्या मनात सेट झाली होती, पण स्वप्नीलने यापेक्षा वेगळं काय करण्याचा कधी प्रयत्नच केला नाही. चॉकलेट बॉयच्याच भूमिका तो सातत्याने निभावत राहिला. तुम्ही जर त्याचे चित्रपट पाहिले तर त्यात कोणत्याही प्रकारची विविधता तुम्हाला दिसणार नाही. 2023 मध्ये आलेला त्याचा वाळवी हा सिनेमा थोडासा वेगळा होता. या चित्रपटाचं लेखन आणि दिग्दर्शन उत्तम प्रकारे झालं होतं, त्यामुळे काहीशा प्रमाणात प्रेक्षकांना त्याचा हा सिनेमा आवडला होता. तरीही जर तुम्ही अगदी कटाक्षाने या चित्रपटाकडे पाहिलं तर swapnil joshi या चित्रपटातही त्याच्या इतर चित्रपटातल्या पात्रांपेक्षा फारसा काही वेगळा दिसत नाही, पण तरी त्याचा प्रयत्न उत्तम होता असं म्हणायला हरकत नाही. प्रेक्षकांना स्वप्नील जोशीकडून वैविध्यपूर्ण गोष्टींची अपेक्षा आहे. स्वप्नीलने त्याची चॉकलेट बॉय ही इमेज मोडून कधीतरी ऍक्शन चित्रपटामध्ये काम करावं किंवा एखाद्या ऐतिहासिक चित्रपटात काम करावं किंवा नवीन टेक्नॉलॉजीवर आधारित एखाद्या सायफाय चित्रपटात त्याला बघायला प्रेक्षकांना जास्त आवडेल. पुढचं कारण म्हणजे चित्रपटांची निवड. स्वप्नीलचे चित्रपट जर आपण बघितले तर असं वाटतं की चित्रपटांची निवड करताना तो अगदी फारसा काही विचार करत नसावा. म्हणजे एकाच प्रकारचे चित्रपट तो सातत्याने निवडताना दिसतो. स्वप्नीलला आता आउट ऑफ the box जाऊन चांगले लेखक, चांगले दिग्दर्शक निवडण्याची गरज आहे, जेणेकरून त्याचं कोलमडीला आलेलं करिअर थोडंसं तरी सावरायला मदत होईल. स्वप्नीलच्या welcome जिंदगी, तू ही रे, फ्रेंड्स, लाल इश्क, फुगे, रणांगण, मी पण सचिन, नाच ग घुमा, त्याचप्रमाणे आता नुकताच आलेला नवरा माझा नवसाचा 2 या चित्रपटांमध्ये बरंचसं साम्य दिसून येतं. नवरा माझा नवसाचा 2 मध्ये तर स्वप्नीलची एंट्री पाहून प्रेक्षकांनी तर मोठ्या प्रमाणावर नाराजी व्यक्त केली होती. नवरा माझा नवसाचा हा चित्रपट ब्लॉकबस्टर झाल्यानंतर या चित्रपटाचा सिक्वेल सुद्धा चांगला चालेल अशी सगळ्यांची अपेक्षा होती, पण यात स्वप्नील जोशीला पाहिल्यानंतरच प्रेक्षकांनी त्याच्यावर टीका करायला सुरुवात केली होती. या चित्रपटात स्वप्नील नसता तर चित्रपट फ्लॉप झाला नसता अशा सुद्धा कमेंट्स आल्या होत्या. पुढचं कारण म्हणजे फिटनेसचा अभाव आणि एक सारखाच लुक. स्वप्नीलने त्याच्या फिटनेसकडे कधीच लक्ष दिलं नाही आणि या सगळ्यांमुळेच प्रेक्षकांना त्याच्यात काही वेगळेपणा जाणवला नाही आणि हळूहळू त्याची क्रेज कमी होत गेली. त्याच्यापेक्षा वेगळ्या कलाकारांना पाहणं प्रेक्षकांना आवडायला लागलं. फिटनेस जपणं, तब्येतीकडे लक्ष देणं याचा अर्थ असा होतो की तुम्ही तुमच्या शरीराचा सन्मान करता, तुमच्याकडे एक निर्धार करून तो पूर्ण करण्याची क्षमता आहे, तुमच्यात जिद्द आहे. आज bollywood मधली मंडळी 50-50 60-60 वर्षांची झाली, पण त्या सगळ्यांमध्ये त्यांचा फोकस फिटनेसवर जास्त असतो. साहजिकच जितके तुम्ही फिट असाल तितके तुम्ही कॅमेरासमोर चांगले दिसाल आणि वेगवेगळ्या प्रकारचे रोल्स सहज करता येतील. पण स्वप्नीलने ना कधी फिटनेसवर भर दिला ना कधी वेगवेगळ्या भूमिका करण्यावर. पुढचं कारण म्हणजे सोशल मीडियाचा वापर. ज्यावेळी swapnil joshi चर्चेत आला होता त्यावेळी सोशल मीडियाचा जास्त प्रसार नव्हता, त्यामुळे तो टीव्ही मध्ये तेवढ्या पुरताच प्रेक्षकांना दिसत होता. पण काळानुसार हळूहळू सोशल मीडियाचा प्रसार वाढू लागला आणि अनेक नवीन नवीन कलाकार समोर आले. सोशल मीडियाचा योग्य वापर करून इतर कलाकारांनी त्यांची पोळी भाजली, पण स्वप्नीलला ते योग्य पद्धतीने करता आलं नाही. नवीन कलाकारांना सोशल मीडियावर त्याचप्रमाणे टीव्हीवर पाहताना प्रेक्षकांना आवडू लागलं. त्यामुळे swapnil joshi कधी प्रेक्षकांच्या नजरेआड झाला हे त्याला स्वतःला सुद्धा समजलं नसावं. शिवाय मी सुपरस्टार्स वाल्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं होतं की प्रेक्षकांना तुम्ही सतत दिसत राहिलात की तुमची क्रेज कमी होते. तुम्हाला एक स्टार म्हणून तुमची एक्सक्लुझिव्हिटी जपावीच लागते. सतत सोशल मीडियावर पोस्ट करत राहणं, पानसट रील्स बनवत राहणं, टीव्हीवरच्या कार्यक्रमात दिसत राहणं, टेलिव्हिजन मालिका करत राहणं अशाने नाही होणार. तुमच्याविषयी प्रेक्षकांमध्ये उत्सुकता राहिली पाहिजे ना. उत्सुकता संपली की त्याचा परिणाम तुमच्या चित्रपटांवर होतो. महत्वाचं कारण म्हणजे चला हवा येऊ द्या. स्वप्नीलची सगळ्यात मोठी चूक म्हणजे तो चला हवा येऊ द्या या शो मध्ये जज म्हणून जाणे. तिथे जाऊन तो विनोदांवर मोठमोठ्याने उगाच आ म्हणून हसत होता आणि हेच प्रेक्षकांना जास्त खटकलं. सातत्याने तो टीव्हीवर दिसल्याने लोकांची त्याच्याबाबतची उत्सुकता कमी झाली. त्याच्या अनैसर्गिक हसण्याने त्याने कितीतरी फॅन्स गमावले. या सगळ्या कारणांमुळे स्वप्नील जोशीची चॉकलेट बॉयची इमेज सुद्धा खराब झाली आणि लोक त्याला मोठ्या प्रमाणात ट्रोल करू लागले. आता स्वप्नील जोशीला प्रेक्षकांकडून चांगला प्रतिसाद न मिळण्याची ही कारणं तुम्हाला पटली का? तसेच या बाबतीत तुमचं मत काय आहे कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच दमदार कंटेंटसाठी Dainik Bombabomb फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.